तांदळाच्या पिठाचे हंडी पापड करण्यासाठी पिठाच्या दीडपट पाणी ठेवलं. पाणी गरम झाल्यावर पाण्यात पहिला जाण्याचा मान मिळाला मिठाला. पाण्यात जाताच मीठ गायब झाल्यामुळे थरथर कापत पापडखार गेला, तोही क्षणात नाहीसा झाला. पापडाचा स्वाद वाढवण्यासाठी जिरे आणि हिंगाने पाण्यात हळूच डुबकी मारली. आमच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी चार पाच टोमॅटो आणि सात आठ हिरव्या मिरचीच्या पेस्टने हळूवार पाण्यात एंट्री केली. हे सगळे एकरूप झालेले पाहून तांदळाच्या पिठाला सुद्धा राहावेना, मग पिठाने सुद्धा पाण्यात अलगद प्रवेश केला. पिठाला या सगळ्यांबरोबर मिक्स व्हायला थोडे कष्ट घ्यावे लागले. सगळे एकजीव झाल्यावर त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटे एक दणदणीत वाफ काढून घेतली. नंतर त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून मशीनवरती दाबून गोल मटोल असे पातळ हंडी पापड तयार झाले. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Kolhapuri Style या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.